नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. तर तुम्हाला सुद्धा कमळ बघून खूप छान आणि तुमचं मनसुद्धा प्रसन्न फुललं असेल, तर तसंच माझंसुद्धा कालपासून होतं आहे. कारण जेव्हा आम्ही काल संध्याकाळी पूजा करायला बसलो, आरती वगैरे करत होतं, म्हणजे आरती चालूच होती, तर तेव्हा अगदी अशा दोन पाकळ्या फुलल्या आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य मी वाचत होती, तर तेव्हा ते थोडंसं 2-3 अजून पाकळ्या फुलल्या, तर जे पोथीचं पुस्तक ते थोडं म्हणजे फुलाला टच झालं. तर मला असं वाटलं की फुलं म्हणजे पुस्तकाचा धक्का लागल्यामुळे ते हललं वगैरे काय असं मला वाटलं होतं. तर मी ते हळूच माझं म्हणजे त्याच्याकडे लक्ष गेलं, तर मला असं वाटलं धक्का वगैरे लागला म्हणून ते थोडं हललं असेल, पण ते हळूहळू असं फुलत होतं. आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि अगदी 15-20 मिनटात ते इतकं छान एवढं तरी झालं. आणि अचानक म्हणजे माझा मुलगा खेळता खेळता इथे आला, त्याने बघितलं तर खूप म्हणजे त्याला पण म्हणजे तो पण खुश झाला आणि जोरात ओरडून असं बोलला की मम्मा बघ किती छान झालं ते फुल, असं खूप फुललं आहे. आणि खरंच म्हणजे ते बघून इतकं छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग मी म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू, कारण आपल्याला असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आपण झाडावर बघतो, आपण आपल्या घराच्या इथे सुद्धा लावत असतो, पण कमळ हे फुल असं आहे की आपल्याला ते जास्तीत जास्त म्हणजे दिसत नाही. मार्केटमध्ये बघितलं तरी ते आपल्याला म्हणजे फुललेलं वगैरे दिसत नाही. तर खरंच आज म्हणजे काल गुरुवारची पूजा आणि ते फूल म्हणजे ते फुललं, तर खरंच देवी लक्ष्मीला इतकं कमळ हे फूल प्रिय असेल. आणि त्यानंतर देवीने शुभ संकेत दिला आहे का खरंच, म्हणजे मला खरंच विश्वास बसत नाही आहे. तर म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करू आणि खरंच खूप मस्त वाटते. खरं तर आता मला पूजा, आज शुक्रवार आहे, आज उत्तर पूजा पण करायची आहे, पण मला पूजा उचलायची पण इच्छा होत नाही आहे. पण काय करणार, आपल्याला म्हणजे जे या गोष्टी कराव्या लागतात ते करावंच लागेल. तर आता उत्तर पूजासुद्धा मला करायची आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते ते फूल कसं झालेलं आहे.
एक मिनिट, इथून दिसतं का नाही बघा. ते रात्रभरात पूर्ण असं फुललं आणि पूर्ण ते जमिनीला पण टेकलेलं आहे. असं झालं. तर मस्त आहे ना. तर असं रात्रभरात खूप छान ते फूल असं पूर्णपणे फुललं. तर देवी मातेला एकच मला प्रार्थना आहे की असंच कमळासारखं फुलासारखं प्रत्येकाचं जीवन भरू दे. प्रत्येकाच्या जीवनात जे काही दुःख दारिद्र्य येत असतील, संकट येत असतील तर ते सहन करण्याची शक्ती दे आणि ते सर्व दुःख असतील तर ते नष्ट होऊ दे. तर हीच देवीकडे प्रार्थना. आणि आजची आता मी उत्तरपूजा करणार आहे. का हे मी म्हणजे यासाठी बोलते की कारण आता सध्या आहे ना स्त्रियांच्या बाबतीत खूप म्हणजे खूप ऐकायला मिळते, खूप असं वाईट वाईट गोष्टी मला ऐकायला मिळत आहे. तर त्यामुळे म्हटलं देवीकडे ही प्रार्थना नक्की करावी आणि देवीने माझी प्रार्थनासुद्धा ऐकावी. तर एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजू शकते, म्हणूनच मी हे सगळं काही बोलते. तर ठीक आहे, तो विषय खूप वेगळा आहे. तर आता मी उत्तरपूजेला सुरुवात करते. उत्तरपूजा म्हणजे आपण मांडलेल्या पूजेची किंवा आपण केलेल्या पूजेची सांगता करणे. आपण देवाला आपण केलेल्या पूजेचा स्वीकार करावा किंवा काही चुकलं मुकलं असेल तर माफ करावं, क्षमा याचना करावी, प्रार्थना करावी, असे सर्व म्हणून आपण मांडलेली पूजा उचलतो त्यालाच उत्तरपूजा असे म्हणतात. तर आता उत्तरपूजा करण्यासाठी सर्वप्रथम मी म्हणजे देवघरातील देवांची देवपूजा सर्व वगैरे आटपून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे उत्तरपूजेला सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे आपण जेव्हा गुरुवारी पूजा मांडतो तर तेव्हा दिवे प्रज्वलित करतो. त्यानंतर अखंड दिवा चालू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. आणि जर समजा रात्री विझून गेला तरीसुद्धा आपल्याला उत्तरपूजा करण्याआधी शुक्रवारी सकाळी दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर मी इथे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. त्यानंतर चौरंगावर मांडलेल्या गणपती बाप्पांची सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यानंतर कळशाची पूजा करून घेतलेली आहे. नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोची सुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. हळद कुंकू अक्षता वाहून सर्वांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि हळद कुंकू म्हणजे अक्षता तर आपण वाहतो, पण जरी कधी विसरून गेलो अक्षता वाहण्याचा तर शेवटी म्हणजे पुन्हा एकदा अक्षता सर्व देवी देवतांवर व्हायच्या आहे, कारण अक्षता वाहिल्याशिवाय आपली कोणतीही पूजा पूर्ण होत नाही असं म्हणतात. त्यानंतर आता मी इथे उत्तरपूजेच्या दिवशी पुन्हा पोथी वाचणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की वाचा आणि वेळ नसेल तर नाही वाचलं तरीही चालेल, किंवा फक्त तुम्ही काम करता करता ऐकलं तरीही चालेल, तर काही हरकत नाही. तर आता इथे मी सर्व पोथी वगैरे वाचून घेतलेलं आहे.
नंतर पुन्हा गणपती बाप्पाची, त्यानंतर लक्ष्मीमातेची आरती म्हणायची आहे. त्यानंतर आरती, कापूर आरती वगैरे सर्व झाल्यानंतर आपण आपल्या हातात, उजव्या हातात थोड्या अक्षदा आणि फूल किंवा फुलांच्या पाकळ्या हातात घ्यायच्या आहे आणि त्यानंतर देवीला क्षमायाचना करायची आहे की मी जे काही पूजा केलेली आहे माझ्या पूजेचा स्वीकार कर. अगदी साध्या भोळ्या मनाने मी पूजा केलेली आहे, माझ्या घरात कायम सुखशांती राहू दे, माझ्याकडून पूजा करताना काही चूकभूल झाली असेल तर माफ कर, असे सर्व प्रार्थना किंवा तुम्हाला जे काही प्रार्थना करायची असेल, क्षमायाचना करायची असेल तर असं सर्व मनातल्या मनात बोलून आपल्या हातात ते उजव्या हातातील जे काही तांदूळ किंवा फुलं वगैरे असतील तर ते सर्व आपण आपल्या पाटावर मांडलेल्या देवी मातेला कळशावर, त्यानंतर सर्व देवी देवतांच्या फोटोवर किंवा याच्यावर व्हायचे आहेत. आणि त्यानंतर कलश अशा पद्धतीने हलवायचा आहे, थोडा उचलायचा सुद्धा आहे देवी मातेचं नाव घेऊन. आणि त्यानंतर हळूहळू एक एक साहित्य उचलत जायचं आहे. आणि जे काही पाटावर मांडले म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती असेल देवघरातील, तर जे काही देवघरातल्या वस्तू असतील तर त्या सर्व देवघरात ठेवून द्यायच्या आहे जागेवर. आणि त्यानंतर हळूहळू एक एक आपण कलश जसा सजवलेला असेल सगळ्या वस्तूसुद्धा काढत जायच्या आहे. तर जो मस्त मोगऱ्याचा गजरा आपण देवीला वाहिलेला असतो ना, लावलेला असतो, तर तो आपण मस्त आपल्या डोक्यात म्हणजे माळायचा आहे किंवा आपल्याला स्वतःला लावायचा आहे. आणि त्यानंतर आता मी इथे कलश वगैरे सगळं उचलून घेतलेलं आहे. गणपतीची मूर्तीसुद्धा देवघरात ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण जो पूजेत विडा मांडला असतो, खारी खोबरं बदाम सुपारीचे, तर ते आपल्याला पुढच्या गुरुवारसाठी म्हणजे 4 गुरुवारी आपल्याला तेच वस्तू वापरायच्या असतात. तर त्यासाठी एका डब्यात तुम्ही ठेवून ते म्हणजे सांभाळून ठेवायचं आहे. त्यानंतर ताटातल्या ज्या अक्षदा आहेत तर त्यासुद्धा तशाच आपल्याला ठेवायचं आहे 4 गुरुवारी. त्यानंतर जे आपण फुलं पानं वापरले आहे पूजेमध्ये तर ते निर्माल्यात टाका किंवा तुम्हाला छान पद्धतीने जसा फुलांचा किंवा पानांचा वापर तुम्ही करू शकत असाल तर तसं करू शकतात. त्यानंतर इथे मी सगळं लाल वस्त्र वगैरे सुद्धा उचलून घेतलेलं आहे, चौरंग वगैरे सगळं उचलून घ्यायचं आहे. नंतर लक्ष्मी त्याच्या खाली जे काही म्हणजे स्वस्तिक आपण काढलेलं असतं किंवा आजूबाजूला जे समय दिवा प्रज्वलित केलेला असतो तर तो तसाच चालू ठेवायचा आहे जोपर्यंत दिवा आपोआप विझत नाही किंवा तेल त्याच्यातलं संपत नाही तोपर्यंत.
चौरंग उचलल्यानंतर
आणि जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर त्याची आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे.
आणि लगेच आपण म्हणजे पूजा उचलल्याबरोबर लगेच झाडायचं किंवा पुसायचं नाही, तर ती पूजा आपल्याला म्हणजे बऱ्याच थोडा वेळ तरी किंवा संध्याकाळपर्यंत जरी तसंच ठेवलं तरीही चालेल. तर त्यानंतर आता मी इथे स्वस्तिकची पूजा करून घेतली आणि तिथे जो दिवा म्हणजे होता तर मी इथे दिवा ठेवलेला आहे स्वस्तिकवर. आता त्यानंतर मी इथे कलश सर्व म्हणजे उचलून घेते. कलशामधलं जे नारळ आहे तर तेही आपल्या चार गुराई तसंच तेच वापरायचं आहे. नंतर पानं फुलं असतील त्याच्यातले तेही निर्माल्यात टाकायचे आहे. नंतर त्याच्यातलं पाणी तुळशीला किंवा झाडाला टाकायचं आहे आणि त्याच्यातलं सुपारी आणि 1 रुपया तो सुद्धा आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व एक एक साहित्य उचलून सर्व पूजा म्हणजे उत्तरपूजा करून घ्यायची आहे. आणि नंतर पूजेमधले जे फळ आहे तर तो सुद्धा प्रसाद म्हणून खायचे आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी इथे सर्व दिवे वगैरे सर्व काही तसंच ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्या दर गुरुवारी उत्तरपूजा करायची आहे. तर तुम्हाला संपूर्ण उत्तरपूजा कशी करायची ते समजलं असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.